एक मोहीम चालू केलेली आहे आणि ऑनलाईन दाखले भेटणारे ते आज कुठेतरी घरी येऊन देताना आपल्याला आमदार साहेब निकोले साहेब दिसतात, त्याचबरोबर पाठक साहेब tahasildar दिसतात. सर, प्रथम आपण आमदारांना विचारणार आहोत.
त्याच्यामध्ये महसूल खात्याशी जेवढे पण संबंधित जे काही लाभ आहेत, उदाहरणार्थ उत्पन्नाचा दाखला घ्या, जातीचा दाखला घ्या, रेशन कार्ड, इतर जे काही लाभ आहेत हे पूर्वी लोकांना तहसील कार्यालयात जाऊन ते घ्यावे लागत होते. तहसील कार्यालयात जावंच लागेल यापुढेही, परंतु एक चांगली संकल्पना या ठिकाणी पाठक साहेबांनी एक आयोजित केली. त्या त्याची काही माहिती मलाही दिली की साहेब आपल्याला हे असं करायचं आहे. मी सांगितलं पाठक साहेब खूप चांगली संकल्पना आहे आणि आपल्या ह्या ग्रामीण भागातील लोकांना त्याचा खूप फायदा होईल, त्याचे चांगले लाभ मिळतील. कारण कुठेतरी रोजगारावर जाण्यासाठी त्यांना बाहेर जावं लागतं आणि त्यांना जर गावात नेऊन आपण त्यांना लाभ दिला तर खरंच एक चांगलं होईल. आणि आजचा हा जो कार्यक्रम झरी मंडळ या ठिकाणी आपण घेतला, त्यातल्या त्यात एका ठिकाणी जिथे कार्यक्रम घेतला त्या ठिकाणी लोकांना दिलेच, लाभार्थ्यांना लाभ दिलेच, त्या ठिकाणी त्यांची पूर्ण टीम आहे, प्रत्येक टेबल तिथे लावलेला आहे ना, तर प्रत्येक टेबलवर जे जे काही दाखले असतील ते तिथे मिळत आहेत. त्याचप्रमाणे घरी जाऊन जो लाभ देण्याचा कार्यक्रम त्यांचा जो आहे आपण जो आयोजित केला आहे तो सुद्धा एक बऱ्यापैकी आहे. आणि आता आम्ही आपलं नाव
दिलीप धर्मा धांगडा.
काय, दिलीप धर्मा धांगडा यांच्या घरी आपण आलेलो आहोत आणि त्यांना हे उत्पन्नाचा दाखला प्रमाणपत्र हे आपण त्यांना त्यांच्या घरी आणून दिलेलं आहे. या ठिकाणी उपस्थित तलासरी तालुक्याचे tahasildar धर्मा यांचं पूर्ण कुटुंब तसेच पूर्ण महसूल खात्याचे सर्वच कर्मचारी या ठिकाणी उपस्थित आहेत. आणि हा कार्यक्रम पुढे आता चर्चा झाली tahasildar साहेबांची की हा कार्यक्रम पूर्णतः dahanu तालुक्यामध्ये आणि तलासरी तालुक्यामध्ये हा प्रत्येक ग्रामपंचायतमध्ये आम्ही राबवू आणि प्रत्येक शेवटचा जो लाभार्थी आहे त्याला पण लाभ देण्याचा याच्यातून एक चांगला प्रयत्न आम्ही या ठिकाणी करणार आहोत. धन्यवाद.